डोंगरमाथ्यावर वसलेल्या जावळी तालुक्यातील घोटेघर आणि सुलेवाडी येथील डोंगराला मोठमोठ्या बेगा पडून भुस्खलनामुळे हा डोंगर पायथ्याशी असणाऱ्या रांजणी गावावर कोसळण्याचा धोका निर्माण झाला आहे त्यामुळे माळींसारखी परिस्थिती निर्माण झाल्याने रांजणी व वा सुलेवाडीचे ग्रामस्थ जीव मोठीत घेऊन मुसळधार पावसात जीवन जगत आहेत याबाबत अधिक माहिती अशी की जावळी तालुक्यात पाऊस कोसळत असून डोंगरमाथ्यावरील घोटेघर येथील सुमारे दोनशे ते अडीचशे लोकवस्तीच्या सुलेवाडी वस्तीच्या खालच्या बाजूस असणाऱ्या सुमारे वीस ते पंचवीस एकर क्षेत्राच्या शेतजमीन व डोंगर उताराला मुट किलोमीटर लांब व एक ते दीड फूट खोल अशा भेगा पडल्या आहेत पाऊस कोसळत असल्याने या भेगांमध्ये पाणी जाऊन त्या वाढू लागल्या आहेत त्यामुळे भूस्खलन होऊन हा अख्खा डोंगर पायत्याशी असणाऱ्या रांजणी गावावर कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे रांजणीचे ग्रामस्थ भयभीत झाले आहेत तर सुलेवाडी लोकवस्ती भीतीच्या छत्रछायेखाली वास्तव करत आहे हा डोंगर घसरल्यास सुलेवाडीच्या आत्माराम लक्ष्मण पडसरे सीताराम लक्ष्मण पडसरे बाळू रामचंद्र पडसरे तुकाराम लक्ष्मण पडसरे दत्तू लक्ष्मण पडसरे हरिभाऊ लक्ष्मण पडसरे प्रकाश हरिभाऊ पडसरे हरिभाऊ पडसरे वसंत महादेव सावंत सहदेव नाना पडसरे बाळू बागुजी पडसरे सुरेश दगडू पडसरे बाळू दगडू पडसरे महादेव रघु झाडे संतोष महादेव झाडे बाबूराव रामचंद्र पडसरे यांच्या घरांना या भूस्खलनाचा धोका निर्माण झाला आहे दोन हजार एकोणवीस साली याच ठिकाणी डोंगराला अशाच पद्धतीने भेगा पडल्या होत्या यावेळी शास्त्राडे सुलेवाडी गावातील काही लोकांना तात्पुरते स्थलांतरित केले होते तर रांजनी येथील साठ लोकांसाठी निवारा शेड उभारली होती परंतु ती अद्याप ग्रामपंचायतीच्या ताब्यात दिली नसल्याने अजूनही अपूर्ण असल्याने ती अपघातग्रस्तांना दिली नाहीत असे नागरिकांमधून बोलले जात आहे या जमीन घसरण्याच्या प्रकाराने काही जसजसा पाऊस वाढतोय तसतसा वाढून डोंगर रांजणीच्या दिशेने सरकू लागल्याने आपली घरे घसरतील की काय यामुळे कर चा वास्तव करत आहेत मी माझी सरपंच सुनील राहणार रांजणी आज दोन दिवसांच्या पूर्वी वृष्टी झालेली आहे पावसाची आणि आज आम्ही पाहण्यास आज आता आम्ही पाहून आलेले आणि पाहून आल्यानंतर ही आम्हाला परिस्थिती अशी जाणवलेली आहे की जे, जे दोन हजार एकोणीसमध्ये ज्या पूर्वी भेगा पडल्या होत्या त्याच पद्धतीनं आताही भेगा पडलेल्या आहेत त्यामुळे आम्ही ही पाणी करून आलेले आहे दोन दिवस पाव का काही कमी झाला आणि आज पाणी करून आल्या असता आम्हाला ते निघा आलं परत आलेले आहे त्यानंतर आज हे उत्खनन झालेलं आहे आणि त्यामुळे ते भेगा पडलेले आहेत त्याचप्रमाणे आम्ही महू धरणामध्ये आम्ही प्रकल्पग्रस्त आहोत आणि आमचं गाव एकदम अडचणीमध्ये आज रस्त्यालाही पाणी भरपूर म्हणजे रोडचा बी प्रश्न आम्हाला भेडसावतो आहे लोकांना गाडी वाहतूक आजारी पडले किंवा मुलांनाशा आहे त्या मुलांना हा सर्व अगदी अडचणीचा विषय आणि त्याप्रमाणे आज रोड बी अजून तयार झालेला नाही काही आणि शासनाला आम्ही सांगू इथला तरी याची आपण सर्वांनी दखल घ्यावी शासनाने आणि आपण या आमच्या गावाकडून तातत्य करून आपण त्या आपल्या गावासाठी संरक्षण घ्यावं हे माझी सदिच्छा आहे आणि विनंती आहे मी रांझणीचा ग्रामस्थ आहे माझं नाव सामराजांचा रांजाणी आहे आमच्या गावाच्या पश्चिम बाजूच्या डोंगरामध्ये सण एकोणीसशे एकोणचाळीस जास्त डोंगराला तीर पडली होती त्यापासून गावाला धोका आहे चाचण्याला तात्काळ टाका असे बिवारे सेट बनवले होते परंतु हे वारंवार होत असल्यामुळं शासनाच्यावर ठोस काहीतरी उपाय करावा आता आम्ही सुद्धा सगळे लोक जितीच्या छायेमध्ये आहोत शासनाला विनंती वारंवार होणाऱ्या ह्या धेगा त्याच्या शेजारी जे काही शेतकऱ्यांनी उत्खलन केलं जे बी लावून माती काढली त्यामुळे हा धेगा वाढतच चालला शासनाला एवढं लक्ष दिलं पाहिजे ही की नाही रामचंद्र मारुती रांझणी मी ग्रामपंचायत रांजणीचे सदस्य सदस्य आहे एकोणीसशे दोन हजार एकोणीस साली असंच गावाच्या वरच्या बाजूला पश्चिमेच्या बाजूला अशी भेक पडली होती परंतु तेथील शेतकरी दरवर्षी त्या शेतांची मशागत करून किंवा शेत वजवून ती भेक मोजली होती परंतु आता कालच्या पावसामुळं आते ते वेगळं आम्ही प्र प्रत्यक्ष पाहिली तेव्हा शासनाने याचा विचार करावा आणि याच्यावर काहीतरी उपाय करावा हे असे आमची ग्रामस्थाची नम्र विनंती आहे आम्ही अगोदरच धर मऊ आह धरणामध्ये धरणग्रस्त असून आणि आता ही नैसर्गिक आपत्तीला तोंड देणं निर्माण झाल्यामुळं आम्हाला जास्त भीती वाटते